51वी शालेय तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी धोंडगाव समुद्रपूर येथे संपन्न. तालुक्यातील धोंडगाव येथील सरस्वती विद्यालयात नुकत्याच दिनांक बावीस डिसेंबर रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी पार पडली. शिक्षण विभाग पंचायत समिती समुद्रपूर व सरस्वती विद्यालय धोंडगाव तालुका समुद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित प्रदर्शनीमध्ये एकूण जिल्हा परिषदच्या साठ शाळा माध्यमिक विभागातील पंचवीस तर सायन्स शिक्षक विभागातील चोवीस आणि शिक्षक प्रयोग परिचर म्हणून एक असा यांचा सहभाग होता. प्राथमिक विभागातून प्रथम क्रमांक शिक्षण महर्षी कृष्णराव झोटिंग पाटील कन्या विद्यालय समुद्रपूर या शाळेचा आला तर द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद तळोदी आणि तृतीय क्रमांक विकास विद्यालय माणगाव या शाळेचा आला. माध्यमिक विभागातून प्रथम कन्या शाळा समुद्रपूर, द्वितीय माउंट कार्मेल समुद्रपूर आणि तृतीय संस्कार शाळा समुद्रपूर हे विजेते ठरले. आणि प्राथमिक शिक्षण विभागामध्ये प्रथम राजेंद्र साबळे जिल्हा परिषद, द्वितीय संस्कार शाळेच्या सौ रोशनी कांबळी यांना सन्मान मिळाला. माध्यमिक शिक्षण विभागातून प्रथम संजय ठोंबरे संस्कार स्कूल समुद्रपूर, द्वितीय जनता विद्यालय मंगरूळच्या शिक्षिका व सो निलिमाताई ठाकरे आणि प्रयोगशाळा परिसरमधून संस्कार स्कूलचे झालरवड यांना सन्मान मिळाले. या समारोप कार्यक्रमाला शिक्षणाधिकारी माननीय सचिन जगताप सर यांची उपस्थिती प्रामुख्याने होती. प्रमुख अतिथी माननीय श्री रोशन कुमार दुबे, गट विकास अधिकारी, धोंडगावच्या सरपंच सो गुणमलाताई मोटघरे, सरस्वती ग्रामीण शिक्षक संस्था बोडकाचे संस्थापक माननीय श्री संदीप झाडे, सचिन किशोर गुजरकर, उपाध्यक्ष सो अवंती गुजरकर, समुद्रपूरचे ठाणेदार माननीय श्री सुनील दहिबाते सर उपस्थित होते. गट शिक्षणाधिकारी श्री अशोक गिद्देवार यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. ललित कुमार बाळसागळे, शिक्षण विस्तार अधिकारी तसेच केंद्र प्रमुख आडे sir, Shriram sir, Palve sir, Dhok sir, Rathod sir प्रामुख्याने उपस्थित होते. संयोजक म्हणून विजय गावंडे सरांनी काम बघितलं तर संचालन आणि आभार प्रदर्शन अतुल देवडे, मुख्याध्यापक, सरस्वती विद्यालय धोंडगाव यांनी केले आहे. एबीएस न्यूज साठी राजू कांबळे सर, तालुका विशेष प्रतिनिधी, समुद्रपूर, Wardha.